तुम्ही सभापती व्हा, तुम्हाला सभापती व्हायचं नाही. आमची इच्छा होती की तुम्ही खरं मंत्री व्हायला पाहिजे होतं, पण girish mahajan हे फार मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहात, तुम्ही पण आहात. कदाचित तुमचं दिल्लीमधलं वजन कमी पडलं असेल. खरं ते प्रत्येक वेळेला पुढे येतात परत मागे जातात, पुढे येतात परत मागे जातात. खरं म्हटलं तर एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्यांना संधी द्यायला पाहिजे होतं. महायुतीची तीन मंडळे एकत्र आलेली आहेत, त्यामुळे सरकार पूर्ण बहुमतात आल्यामुळे एवढी कार्यकर्त्यांची इच्छा वाढलेली आहे, एवढी इच्छा वाढलेली आहे की मंत्र्यांना आता मतदारसंघात जायला सुद्धा भीती वाटते.
विधेयकावर बोला.
मी विधेयकावर बोलतोय. प्रचंड अस्वस्थता आहे तुमच्याकडं, कोणाला कुठं बसवावं याची तुम्हाला प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. अर्धेच आमदार निघून जातात. pravin darekar, तुम्ही सिद्धिविनायकावर जाऊ नका, माझी प्रामाणिक इच्छा आहे, तुम्ही सिद्धिविनायकावर जाऊ नका. तुम्ही सभापती व्हा, तुम्हाला सभापती व्हायचं नाही. आमची इच्छा होती की तुम्ही खरं मंत्री व्हायला पाहिजे होतं, पण girish mahajan हे फार मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहात, तुम्ही पण आहात. कदाचित तुमचं दिल्लीमधलं वजन कमी पडलं असेल, त्यामुळे माझी इच्छा आहे भविष्यात सिद्धिविनायकाकडे तुम्ही जा, तुम्हाला सिद्धिविनायक पावावा, तुम्ही मंत्री व्हावं अशी आमची सदिच्छा आहे. परंतु हा ज्यावेळा सदस्य संख्या वाढ या काय मला सारखं सांगितल्याशिवाय तुमच्यामध्ये अस्वस्थता होणार नाही आणि तुमची अस्वस्थता झाल्याशिवाय आम्हाला फायदा होणार नाही. त्यामुळे आम्हाला ते सारखं तुम्हाला ज्यांना ज्यांना झालं नाही त्यांना sadabhau khot मागे बसले. खरं ते प्रत्येक वेळेला पुढे येतात परत मागे जातात, पुढे येतात परत मागे जातात. खरं म्हटलं तर एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून त्यांना संधी द्यायला पाहिजे होतं. पण असो, काय आहे सदाभाऊ, जाऊ दे आता, त्याच्या बोलला की तुम्ही परत बोलाल, गावगाड्याला तुम्ही अन्याय करताय.